क्या बात आहे. नमस्कार करायचा, आपल्याला बक्षीस मिळाल्यानंतर समोरच्या दाम्पत्याला कधी नमस्कार करायचा पटकन. ओके, क्या बात आहे. तू सुद्धा कर, थांब, थांबायचंय पटकन. आपण हे संस्कार हे शिकवले जातात नक्कीच. जय सद्गुरू. यानंतर आपण आमच्या आजच्या किती महिला आहेत या? दहा जणी आहेत बघा, म्हणजे दहा अवतार आपल्याला इथे देवीचे पाहायला मिळत आहेत. जगदंबाचा अवतार मला दिसतोय तर ह्या माऊलीमध्ये, माऊलीसाठी या जोरदार टाळतो, जोरदार टाळ्या होऊन देत. क्या बात आहे. आपण लगेचच आपल्या पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं कुठली सिरियल सांगितली मगाशी मी, सिरियल कुठली सांगितली? ठरलं तर मग सर यायचं तुम्ही लगेच एकदा सरांसाठी, निशी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या. ऑर्केस्ट्रा साईरस स्वरसम्राट आजचा आपला पैठणीचा महासंग्राम.
Hello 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 hello.
सर तुमची ओळख करून द्या सर्वप्रथम.
नमस्कार, मी तुमच्यातलाच आहे. माझं नाव निशांत जाधव, मी रत्नागिरीचा आहे, मुंबईत असतो आणि मालिकांमध्ये नाटकांमध्ये काम करतोय. तर सध्या म्हणजे ठरलं तर मग ही मालिका चालू आहे आणि त्यात शेवडे, कॉन्स्टेबल शेवडे नावाचं कॅरेक्टर करतोय. आता टाळ्या वाजवाल जेव्हा तुम्ही टीव्हीला बघाल तेव्हा शिव्या घाला, जाम शिव्या घाला, एवढं नक्की. सो आणि बाकी अनेक मालिकाला मुरांबा सिरियलमध्ये काम केलं आहे, अबोली केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक अशा अनेक सिरियल सुरू आहे. सो बघत राहा.
आणि एक सगळ्यात महत्वाची सिरियल म्हणजे बाळू मामाच्या सिरियल, जोरदार टाळ्या. त्यांनी सुद्धा क-, का-, एक मोठं श्रेय निवडले त्यामध्ये.
येस. आणि नवीनच आपला सिनेमा आता रिलीज होतोय ज्याचं नाव आहे लास्ट ऑफ खांदा. त्याचं पहिलं गाणं आलेलं आहे शालू झोका देगो मैना. कोणी ऐकलं नसेल तर लगेच यूट्यूबला जा, बघा, मजा आहे, मस्त गाणं आहे, सगळ्यांना आवडेल. सो आता मी जास्त वेळ घेत नाही कारण ऑलरेडी खूप लेट झालाय. बारा वाजता कोण होम मिनिस्टर खेळतं, तुम्ही आता शिव्या घालत असाल मला. सो पण आपण आम्ही थोडंसं लांबून आल्यामुळे थोडासा उशीर झाला. सो प्लीज तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या आणि आपण करूया कार्यक्रमाला सुरुवात. काय म्हणताय, करूया का? गणपती बाप्पा, क्या बात आहे. सो आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना अर्थातच आपल्या लाडक्या गणरायाची, गणपतीची, आराध्य दैवत आपलं आहे, त्याची पूजा केल्याशिवाय कार्यक्रमाची सुरुवात करत नाही. तर आपण सुद्धा या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या लाडक्या गणरायाच्या नावाने, त्याच्या पूजनाने करतोय. आणि आपला हा कार्यक्रम आहे आपली संस्कृती, आपली कला, आपली परंपरा जपणारा कार्यक्रम, अर्थातच होम मिनिस्टर म्हणजेच खेळ खेळूया पैठणीचा. आता बघूया किती महिलांना मिळतोय पैठणी, किती महिलांना मिळतोय बक्षिसं. कारण खूप आयोजकांचे सगळ्यात आधी मला आभार मानायचे, कारण त्यांनी तुमच्यासाठी खूप सारी बक्षिसं ठेवली आहेत आणि त्यांनी काळजी घेतली की प्रत्येकाच्या घरी किमान एक तरी बक्षीस गेलं पाहिजे. तर प्रथम मी सगळ्यात आधी आयोजकांचे आभार मानेन. सगळ्यात आधी आयोजकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
क्या बात आहे. सो करायची सुरुवात. त्याच्या आधी आपण अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणाने करूया. दादा ऐकू वाढव फक्त. Hello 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 hello. Ganpati Gajapati Bhupathi Prajapati सुवर्ण अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत न्यायालंकार मंडित श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
क्या बात आहे. आता जरा वाटतंय जरा नाश्ता बिष्टा केलाय मस्तपैकी, झोप बी उडवायला आम्ही आहोत दोघे तयार.
नक्कीच.
पुन्हा एकदा मी आपल्या साईची सुद्धा मी ओळख करून देतो. साईराज स्वरसम्राट या आपल्या ऑर्केस्ट्राचे जे मालक आहेत आणि खूप छान सिंगर आहेत, त्यांच्या आवाजाची जादू तुम्हाला थोड्या वेळात पाहायला मिळेलच. आणि आमचे अनेक कलाकार सुद्धा इथे तुमचं मनोरंजन करण्यासाठी तुम्हाला आपल्या डान्सवरती आपल्या नृत्यावरती थिरकवण्यासाठी आलेले आहेत, ते सुद्धा त्यांची झलक दाखवणार आहेत. सो मला वाटतं आपला कार्यक्रम किती आहे, मला आकडे लक्षात राहत नाही.
एकशे अठ्ठ्याऐंशी वाजता प्रोग्राम आहे सद्गुरू कृपेन देवीच्या मातेने. एकदा जोरदार टाळ्या होत होते.
येस, एकदा जोरदार टाळ्या.
आणि टोटली आपल्याकडे टोटली दोनशे ऐंशी माणसं काम करत आहेत आणि अशी दिग्गज लोक आपण जोडलेली आहेत. एकदा या सर्व कलाकारांसाठी माझ्या एकदा जोरदार टाळ्या होते. नक्कीच
Yes, thank you. आणि मी तुझे सुद्धा आभार मानतो की तू सुद्धा इतक्या छान ठिकाणी आणि इतक्या छान कार्यक्रमाला बोलवलंस. सगळ्यात आधी मी माझे शूज काढतो कारण मला खूप ऑड वाटतंय.
नक्कीच आपण काही क्षणातच पैठणीचा महासंग्राम ऑर्केस्ट्रा साईराज सुरसम्राट भाग दोन आजचा कार्यक्रम आपण लगेच सुरुवात करतोय. नक्कीच
दादा होम मिनिस्टर गाणं लाव. सो आपण आता काय करूया, इथे मुली आणि महिला ज्यांचं लग्न झालंय, मुली किती आहेत ज्यांचं लग्न नाही झालंय त्यांनी हात वर करा पटकन.
हात वर कराय पटकन, अगदी लहान मुलींनी करू नका फक्त एवढंच.
ओके ओके ओके. अगदी लहान मुली नको नको आपल्याला, आपण वाटल्यास तुमच्यासाठी वेगळे गेम खेळू.
नक्कीच लहान मुलांसाठी वेगळे गेम आहेत. नक्कीच
ज्या आता लग्नासाठी आल्यात आता त्यांचं लग्न ठरणार आहे जवळजवळ असं त्यांना मनापासून वाटतंय.
आता हात वर केले त्यांचं जवळजवळ लग्न ठरणार आहे लवकरात लवकर. नक्कीच
हा, ज्यांचं हात जे हात वरती करतील त्यांचं लवकरात लवकर लग्न होईल आणि त्यांना छान मुलगा मिळेल. चला पटकन हात वरती करा, सगळ्यांना छान मुलगा. अरे एवढी उपास तापास करता, एवढे अडवणी चालता कशासाठी, जरा हात वरती करा.
पटकन हात वर करायचा आहे.
अरे लग्न बिग्न करायचं काय प्लॅन आहे की नाही तुमचा, की असंच राहायचंय?
हा, येस, ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या.
बघा क्या बात आहे. पुढच्या वर्षी नक्कीच तुमच्या लग्नावर देवी चरणी प्रार्थना. एकदा जोरदार टाळ्या ताईसाठी, जोरदार टाळ्या. नक्कीच, क्या बात आहे.
आणि ज्यांचं लग्न झालंय अशा महिलांनी जरा हात वरती करा, बहिणींनी.
सर्वांचं लग्न झालंय, त्यांनी हात वर करायचंय. कोणाकोणाचं झालंय? ओके, क्या बात आहे.
मला एक गोष्ट कळत
हात वर करायचा, एक मिनिट जरा आवाज कमी करायचा आहे. हात वर करून बघूया, हात वर करायचे सगळ्यांनी. सगळ्यांचे मी चेहरे बघणार आहे. नक्कीच एक चेहरा मला थोडासा नाराज दिसतोय, मी चेहरा फक्त सांगणार नाही. नक्कीच एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाते, जोरदार टाळ्या. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. जय सद्गुरू.
येस येस नाही, पण मला एक गोष्ट कळत नव्हती, लग्न झालंय हे सांगायला एवढी लाज काय वाटते ना, हळूहळू हात वरती करतायत.
नक्कीच नाही, अचानक त्यांना असं वाटतं की अचानक आपण काही प्रश्न विचारू म्हणून ते बिचारे घाबरतात.
कोणाकोणाच्या इकडे अहो आलेत? हा नाही नाही, तुम्हाला प्रश्न विचारणारच आहोत, त्याशिवाय तुम्हाला बक्षीस असं सहजासहजी आम्ही वाटणार नाही आहोत.
नक्कीच,
हा, परत एकदा सांगा कोणाकोणाचं लग्न झालं, पटकन हात वरती करा.
क्या बात आहे.
येस, कोणाकोणाचे अहो इकडे आलेत? आलेत बघा, कोणाकोणाचे आलेत?
हो, कोणाकोणाचे आले आलेत नक्कीच.
अच्छा, कोणाकोणाचे नाही आलेत? आणि कोणाकोणाची इथे मुलं आहेत जी आली इकडे आलेत? ओके ओके, म्हणजे अहो आलेत ना, नंतर आपला कार्यक्रम आहे, त्यांनी तुम्हाला उचलून घ्यायचं आहे वगैरे.
मला असं वाटतंय की सर्वप्रथम होम मिनिस्टर हा कार्यक्रम तुम्ही कुठे बघितला?
आता वरती बसा.
ताई तुम्हाला मी प्रश्न विचारतोय, सर्वप्रथम तुम्ही होम मिनिस्टर कार्यक्रम कुठे बघितला? टीव्हीला वगैरे कुठे बघितला?
टीव्हीलाच.
कोण होतं तिथे गेम घ्यायला? ते तुम्ही बोलू नका हो. आता जर मधी कोण बोललं, अध्यक्ष महोदय प्रत्येकी पाचशे रुपये दंड आपण ठेवणार आहोत. जीपे चालतं आमच्याकडे. हा नक्कीच. कोणी तुम्ही सांगा, कोणी पहिला कार्यक्रम चालू केला टीव्हीला, त्यांचं नाव सांगा सर्वप्रथम.
आदेश बांदेकर सर.
आदेश बांदेकर सर. एकदा आदेश बांदेकर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या देत, आणि ते सुद्धा आपल्या शिवसेनेचेच आहेत.
येस
नक्कीच एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण. क्या बात आहे. नक्कीच सर बोला.
ताई, हे आदेश बांदेकर आणि आपण यांचे करणार आहे आता आदेश वांदेकर.
आता बघायचं नक्कीच सगळ्यांनी आनंद घ्यायचा कार्यक्रमाचा.
सो आता एक काम करूया, ज्या मगाशी मी म्हटलं ज्यांच्या आता ज्या मोठ्या मुली आहेत आणि ज्या ज्यांचं लग्न झालेलं आहे अशांनी पटकन वरती उभं राहा, आणि ज्या लहान लहान मुली आहेत त्यांनी उभं राहा. अरे यार, आता काय ते बसायचं ना, वरती उभं राहा, वरती उभ्या राहा.
मगाशी हात वर केलं लग्न कोणाकोणाचं होतं? पटकन महिला मुलींना पण घेणार आहे आपण. लगेच पटकन उभे राहायचं. मुली चौदा वर्षाच्या वरती, तेरा वर्षाच्या वरती वरती मुली उभे राहत पटकन पटकन. ओके, त्यांना सुद्धा गेम मध्ये आपण सामील करतोय. म्हणजे आम्हाला आयोजकांनी सांगितलं की महिलांबरोबर आपण मुलींना पण सन्मान द्यायचा आहे. स्त्री शक्ती मान आपण सन्मानला इथं दिला जातोय. नक्कीच सगळ्याच उठल्या रे. नक्कीच या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. यायचं इकडे, त्यांना पण घेऊया आपण इकडे. यायचंय पटकन बघूया.
ओके, किती महिला आहेत मला सांगा? भरपूर आहेत. तुम्ही थोडा वेळ जरा एक पाच मिनिटं बसताय का? आपण ह्यांचं पहिलं आवरून घेऊया. नक्कीच या दहा अशा म्हणजे त्रिशूळ घेऊन उभे आहेत. ह्या तर मला त्रिशूळ घेऊनच वाटतंय त्याच्या. नक्कीच आपण ह्या निशी आपण पहिलं ह्यांचं घेऊन घेऊया नक्कीच.
आता आता आपण काय करायचं माहितीये साई, आता ज्या इकडच्या मुली आहेत ना, ज्या आता उभ्या राहिल्या होत्या, त्यांनी थोडंसं ना तुम्ही शांत बसा, पुढे चेअर वगैरे खुर्ची गिरची घेऊन मस्त आपल्या आया बियांना जरा गेम बघा कशा खेळतायत त्या.
हा हा तुम्हाला पण घेणार आहे. हा गेम मध्ये घेणार आपण नक्कीच.
आणि बाकीच्या ज्या महिला आहेत त्या पटकन उभ्या राहा आणि पटकन ना सर्कल बनवायचं आहे, इथेच आपण घेणार आहोत. ओके, ह्या ग्राउंड म्हणून आपण घेणार आहोत आणि या सर्कलमध्येच उभं राहायचं सगळ्यांनी. पटकन उभ्या राहा. Very good, very good.
आणि आपण आजचा कलर कोणता आहे? कलर कोणता आहे? बेस्ट साडी ऑरेंज साठी सुद्धा आपण बक्षीस देणार आहे. बघूया बेस्ट साडी आणि आपला मराठ्या मराठी संस्कृतीला जपेल अशी साडी पेराव जर असेल त्यासाठी आम्ही तीन नंबर देणार आहोत. नक्कीच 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 तीन नंबर त्याच्यासाठी देखील असणार आहेत. ऑर्केस्ट्रा साईराज सुरसम्राट पैठणीचा भाग तीन आजचा कार्यक्रम आपण इथे एकशे अठ्ठ्याऐंशी वा प्रोग्राम करतोय.
Yes. हा मुलींनो एक काम करा, तुम्ही ना थोडंसं मागे बसा आणि तुम्ही आयानो वहिनीनो मातानो या, चला पुढे या. हा तुम्ही जरा थोडंसं मागे जा. वहिनी तुम्ही खेळणार आहात ना? व्हेरी गुड, बक्षीस तुमच्यासाठी आहे, नाही म्हणू नका. चला या लवकर. बक्षिसं खूप आयोजकांनी एवढी ठेवली आहे, कोणी ठेवत नाही, तर तुमच्यासाठी आहेत. सो प्लीज घरी घेऊन जा सगळी बक्षिसं आपापल्या. दादा ना तुम्ही होम मिनिस्टर खेळणार का? अरे मग जा ना मागे. चला चला. आता इकडच्या बऱ्याच महिला आहेत ज्या बसल्या आहेत तिकडे, पण त्यांना खेळायचंय. सो प्लीज काकी, चष्मेवाले काकी या. अहो तुम्ही घेऊन जाणार पैठणी, नंतर नाही नाही बोला ना पैठण घेऊन जाल. चला या लवकर.
भरपूर बक्षीस आयोजकांनी ठेवलेत.
अं, तुम्ही या वहिनी,
मला सांगत होते कानात येऊन असं किसणीची किसणी ठेवले, म्हणजे कसा राग आला ना घरात की जरा असं आई बरोबर फोन करत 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 असं करत.
चला या. अं, तुम्ही या. अहो तुमच्यासाठी बक्षीस एवढी आहे.
नक्कीच भरपूरशा वस्तू इथे वस्तू आणून ठेवा. त्या वस्तू आणल्यानंतर पॅक केलेल्या आहेत काय?
नाही नाही खेळणार कंपल्सरी आहे ना महिलांना खेळायला. आयोजक काय या उठत नाहीयेत.
होय होय.
हा चला, अं, तुमचं नाव काय?
सगळ्यात तुमच्या जगदंबा कोण आहे इथे ऐकणार?
आलो मी तिकडे.
इकडेच एक नंबर सासूबाई, जरा तुमच्या आवाजात सांगा जरा एकदा.
चला मला जाऊ द्या थोडं तिकडे. चला, क्या बात आहे, अशी एनर्जी पाहिजे यांच्यासाठी तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
क्या बात आहे.
क्या बात आहे. चला चला, तुम्ही सॉलिड. मला असं वाटतं की तुम्हीच आजची पैठणी जिंकणार असं मला दिसतं तुमच्या डोळ्यामध्ये. चला या लवकर पटकन.
चला पटकन यायचंय. ताई तुम्ही पण यायचंय, तुम्ही पण यायचं, पटकन यायचंय.
क्या बात आहे. चला दुसरी पैठणी तुमची, मला पण दिसतं तुमच्या डोळ्यामध्ये.
बघा आपल्याला आयोजकांनी फार सुंदर आणि आजीबाई सुद्धा मला पाहिजे.
चला या.
आजीबाई आजीबाई तुम्ही पाहिजेत मला, कारण तुम्ही छान पैठणी घा.
हा या या, चला. क्या बात आहे, क्या बात आहे.
ही साडी पण फार आज कुठला आहे माहिती आहे ना, ऑरेंज कलर, त्याच्यासाठी तुम्हाला मी बक्षीस मी देणार आहे. चला नक्कीच आजींसाठी पण जोरदार ठेवतो.
चला
आजी तुमचं वय किती आहे आता मला सांगा.
चला या, चला पटकन, लवकर लवकर.
नाही मला वय सांगा तुमचं आधी पटकन.
चला तुम्ही पण चला, जा म्हणणारे पण पाहिजे मला.
वय सांगत नाहीत बघा, एवढं वय झालं तरी सांगत नाही. महिलांचं हे र- गोपीत असतं, गोपीत असतं महिलांचं, कधी वय सांगत.
चला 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 चला, सोपे सोपे गेम आहे.
एकदा जोरदार टाळ्या आईंसाठी पण, जोरदार टाळ्या आईंसाठी, जोरदार टाळ्या.
हा चला चला चला, येस येस येस, क्या बात आहे.
क्या बात आहे.
ज्या ज्या महिला उठतायत ना त्यांच्यासाठी खरंच.
निशी सरांनी सर्व महिलांना आणलेलं आहे नक्कीच. आता महिला किती आल्या बघायच्या आहेत बघा.
चला या, मी खास तिकडनं आलो तुमच्या.
सुधा काकू कुठे आहेत? सुधा काकू, सुधा काकू यायचंय.
चला या लवकर या.
त्या कोण आहेत?
हा कोण
ह्यांना घ्या, ह्यांना. हिरव्या साडीवाल्या कोण आहेत? या हिरव्या साडी निशिकेत, या हिरव्या साडीवाला घेच घेच तू.
इकडे कोण? हा हिरव्या मला कलर. चला नाही येत आहेत येत आहेत.
त्या पान खातात तिकडे, लवकर घे तू त्यांना, घेच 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 तू घेच. हा यायचं आहे.
क्या बात आहे, यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
क्या बात आहे. बघा आई उठल्या. हा मग तुम्ही तरी कधी खेळणार? एवढं आमच्या आयोजकांनी, गुरव सरांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज मोठा इथे पैठणीचा आणि स्त्री सन्मानाचा इथे गेम ठेवलाय, तर सर्वांनी आनंद घे- नाही निशी सर, हो निशी सर, त्या मी ह्यांना उठव, नाही तर मी येतो तिकडे.
हा यांना येत आहेत त्या, फक्त जरा ते
हा, मी ये ना तिकडे, नाही तर आई मी येईन तिकडे, लगेच यायचं पटकन. पान पण देतो तुम्हाला, या लवकर. पानाची पिशवी पण ठेवली आहे आमच्या इथं द्यायला, या लवकर पटकन यायचं आहे.
कुठलं कुठलं पान खाता काय आहे? आहे पान आहे, तंबाखू आहे, चुना आहे, सगळं आहे.
ते स्वतः सगळं ठेवलंय आम्ही. हा काय काय वस्तू ठेवल्यात त्या मला बघायला भेटतात.
चला या लवकर.
बाप रे, ह्याच्यात
अजून कोण आहे इकडे? हा इकडे इकडे चष्मेवाल्या काकी, चला चष्मा पण आहे तिकडे. चला चला, मला असं वाटतंय तुम्ही जिंकणार बहुतेक आज. बक्षीस वाटतं तुम्हीच घेऊन जाणार. आ, कोण आलंय का घरी? घर घरचं कोण आलंय तुमचं? घरचं कोण आलं?
म्युझिक चालू ठेवायचंय थोडंसं होम मिनिस्टरचं, बारीक आवाजात म्युझिक चालू ठेवायचंय. क्या बात आहे.
बरं घरचं कोण आलंय तुमच्या?
पानवाल्या उठल्या नाहीत काय? हो आई, पानवाल्या आई घेणार नंतर तुम्हाला मी लगेच बोलवणार आहे नक्कीच.
मग चला इकडे कोण? आजी तुम्ही खेळणार का? काय करू, खेळू की नको खेळू?
किती झाले मोजायचं आहे?
चुकून पैठणी बिठणी जिंकले तर येत आहे.
पटपट पटपट. हा मी सांगतो, एक बोलत राहा पटपट पटपट.
चला चला,
हा बोला, पाच सहा बोला, सात बोला,
बक्षीस फुकट बक्षीस आपल्याला काय आहे. चला
मोठ्यान बोल. नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस आणि शेवटच्या तेहतीस.
या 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 या, मला पाडू नका फक्त या. मारी या या.
एकदा तेहतीस दुर्गा मातांसाठी जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. आजच्या आपल्या चौतीस आपण आजी आल्या आहेत. क्या बात आहे. आणि पस्तीस आकडा जवळजवळ आता पूर्ण होणार आहे. क्या बात आहे, पस्तीस आकडा पण पूर्ण आलाय, जोरदार टाळ्या. अजून कोण आहे बघा शिल्लक?
अजून अजून विचार करा.
नाही, त्या पानवाल्याला मीच घ्यायला आलो, आलोच आलो आलो.
पान आहे, तंबाखू, चुना आहे. हा आल्या, चला.
क्या बात आहे. पस्तीस पस्तीस नंबर लागतो आई. पस्तीस पानाच्या पिशव्या देणार आहे मी, पस्तीस पानाच्या पिशव्या. क्या बात आहे. आईसाठी एकदा जोरदार टाळतो, जोरदार टाळ्या. क्या बात आहे.
या पलीकडे कसं शिडी बिडी लावू का पलीकडे?
बघा आता आपण फार सर्कल होतो आपण इथून पस्तीस महिलांचं.
आणायला लागेल तुम्हाला. साई, मला असं वाटतं की या पैठणी जिंकू शकतात.
कुठे आहेत ते बघू दे मला. खुर्चीत बसलेत काय?
हा हा हा, या लवकर.
नक्कीच आई तुम्ही पण या. माऊली तू सुद्धा ये.
क्या बात आहे, टाळ्या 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 टाळ्या.
क्या बात आहे. बघा पस्तीस कोण आहे? अरे उठा, कोणला ह्या यांना घे रे. हे निशी याला घे, ह्या मॅडमना घे पटकन.
हा येत आहेत त्या, नाही म्हणत, येत आहेत येत आहेत येत आहेत असं म्हणतात.
येणार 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 येणार. त्या पिशवी घेऊन आल्या आहेत बघा, आपल्या साहेबांचीच पिशवी आहे. बघा एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या मॅडमसाठी. बघा साहेबांचीच पिशवी घेऊन आहेत. नक्कीच उठायचंय, पटकन यायचंय.
चला
मोठी मोठी बक्षिसं साहेबांनी पाठवून दिलेत लगेच.
तुम्ही
कोण मुलं आहे ना, कोण घरी जायचंय, पाठवतो तुम्हाला पटकन, आउट करतो.
येते, मी त्यांना सोडतो, घरी जाऊ. मॅडम घरी या, जायचं ना, पटकन या इकडे. एकदा जोरदार टाळ्या. आपण कोणालाही आग्रह करणार नाहीत, लगेचच काही क्षणातच आपण पैठणीच्या आजच्या गेमला सुरुवात करतोय.
अरे
आणि
तब्येत नाही बरी, मग चला तुम्हाला आउट करतो, पटकन आउट करतो.
सर्वप्रथम मी एक पाच नंबर काढणार आहे. आजचा कलर कुठला आहे?
ठीक आहे.
हा, कोण व्हाईट म्हणतंय? परत आजचा कलर कुठला आहे? कुठला आहे? केशरी. कळलं? ऑरेंज नाही. सगळ्यात महत्त्वाचा कुठला कलर आजचा? म्हणून मी डबल तीनदा विचारलं कुठला. म्हणून म्हणतात ना, चार पावसाळे जास्त काढले. ये बाय, तू मला काय शिकवते, तुझ्यापेक्षा मी दहा पावसाळे जास्त काढले. त्याचा अर्थ हा असतो. कोण बोललं ऑरेंज? ऑरेंज तुम्ही बोललात. केशरी कोण बोललात? केशरी बोलला. त्या ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन होते, जोरदार टाळ्या होत्या. क्या बात आहे. तर केशरी साडी आज आपण पाच नंबर केशरी देणार आहोत. नक्कीच जरा समोर समोर या ना. केशरीवाले कुठे आहेत? जरा पुढे पुढे या. आई तुम्ही केशरी घातल्यात, आई तुम्ही ऑरेंज कलर घातलाय. आता ऑरेंज म्हटल्यावर कळतो, केशरी म्हटल्यावर ते अशाच, केशरी म्हटलं ते अशाच. जरा पुढं. हा ओके, सगळ्यांनी उभं राहायचं आहे. आपण पाच क्रमांक नक्कीच केसरी साडीला देतोय आज. मी पुढे केल्यानंतर सगळ्यांनी एक एक पाऊल पुढे यायचं आहे. सर्वप्रथम म्हणजे मगाशी मी दुर्गा माता म्हटलं ना, अंबाबाई तिला पुढे घेतोय. क्या बात आहे. या अंबाबाईसाठी एकदा जोरदार टाळ्या. ओके, त्यानंतर जरा ताई तुम्ही साईडला मला बघू दे. ओके, मला आपली संस्कृती जपणार आणि केशरी कलर हा माहिती आहे.
ओ काकी, चला लवकर, चला लवकर, या लवकर.
एकदा ह्या नवीन नवरीचं पण स्वागत करतो. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. त्यानंतर तिसरा केशरी, आईंसाठी एकदा जोरदार टाळ्या.
ताई,
आईंसाठी म्हणजे खरंच आई यायचं तुम्ही बघा, जिंकलात की नाही तुम्ही बघा. केशरी, केशरी कलर आजचा आहे तीन. त्यानंतर आपण आजचा केशरी कलर, ताई तुम्ही पण यायचंय. हा तुम्ही पण एकदा जोरदार टाळ्या. चौथा आणि पाचवी साडी त्यांच्याच मागे लपले काय बघूया जरा पुढे या. अशा दोघींच्यात जरा मला सौम्य बघायला लागेल. ओके, पाच जणींसाठी एकदा जोरदार टाळून दे, जोरदार टाळ्या. क्या बात आहे, क्या बात आहे. आजच्या दुर्गा आणि दुर्गा अवतारात मला ही बाई, ह्या ताई पुढे पाहिजेत आणि पाठीमागं असा अवतार पाहिजे. पटकन पुढे यायचंय तुम्ही. निशी सर जरा एकदा दाखवा आपल्या दुर्गा मातेची छबी.
आता दुर्गा माता कशी असते माहिती आहे तुम्हाला?
हा
माहिती आहे ना तुम्हाला? मी दाखवायची काही गरज नाही.
नाही दाखवा तुम्ही, आम्ही तुम्हाला एवढे मुंबईतून कशाला बोलवलंय.
केस सोडायचे, केस सोडायचे तुम्ही.
ये बाय माझी, ये बाय माझी. आणि आता गाणं कुठलं लावायला माहिती आहे काय?
आणि बघ, हे जरा असं घेऊ,
हा असं घेऊ, हा असं पाहिजे. क्या बात आहे, क्या बात आहे.
कळलं? आणि हे सगळ्यांना करावं लागणार आहे.
ओके नक्कीच ते नंतर
जी छान करेल महिलांना त्यांना अजून आपण एक गिफ्ट देऊया.
देणार डबल डबल गिफ्ट.
येस, हा चला इथे या.
या बाकीच्या म्हणतात बरं झालं आम्ही आज ऑरेंज घातला नाही तो, नाही तर आम्हाला जीभ बाहेर काढायला लावला नाही असती. सगळ्यांना काढायला लावणार आहे नक्कीच. क्या बात आहे. तुम्ही आता मध्ये उभं राहायचं आणि पाठीमागं.
हा
ओके, दुर्गा माता कशी असते त्याप्रमाणे
हा येस, इकडे लोकांना लोकांना दाखवायचं.
इकडे इथे उभे राहा. इथे तुम्ही आता मी दाखव का निशी,
हा
जीभ बाहेर नाही काढत आहे पण नक्की.
दोन हात तिकडे, दोन हात तिकडे असे उभं राहायचं. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. दुर्गा मातेचं एक गाता गीत लावायचं, फार सुंदर असं. हा मस्त, हसायचं नाही, एकदम जरा असं रागिष्ट दुर्गा माता. क्या बात आहे. हा दुर्गा मातेचं गीत लावायचं, लगेचच फोटो सुद्धा घ्यायचा आहे. क्या बात आहे. हात हा लांब, ओके, हात वरती घ्यायचे आहेत. ओके, दुर्गा मातेचं गीत लावायचं आहे, फोटो घ्यायचा आहे. क्या बात आहे. जीभ बाहेर काढायचं आहे. जोरदार अशी चिडलेली दुर्गा माता कशी असते एकदम. हा, क्या बात आहे. नाही खरंच फोटो चांगला येतोय. क्या बात आहे. आणि एक तिथे शेर असतो, कुठे आहे शेर? थांबा एक मिनिट, एक मिनिट. शेर कुठे असतो? शेर, क्या बात आहे. हा बघ, आम्हाला शेर भेटला. ये ये इकडे, ये इकडे, ये इकडे, बस इथे असं राहावं, असं मी दाखवतो, बस असं राहायचंय. क्या बात आहे. एकदा ह्या छबीसाठी जोरदार टाळ्या देत, जोरदार टाळ्या.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
इकडे असं बघायचं, माझ्याकडे बघायचं, वरती तोंड करायचंय, समोर तोंड करायचंय. हा समोर तोंड करायचंय.
वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा
हा क्या बात है, क्या बात है. एक छबी नमस्कार करताना माझी पण घ्यायची. खरंच हे गाणं ऐकताना माझ्यावर काटा लागला. जोरदार टाळ्या गीतासाठी, एक जोरदार टाळ्या.
क्या बात है, क्या बात है.
थोडंसं थांबायचंय, दोन मिनिटं मला थांबायचंय, गाणं एक दोन मिनिटं होईपर्यंत थांबायचंय प्लीज, चालेल ना? कारण माझ्या खरंच अंगावर काटा आला. आवाज वाढवायचा आहे, तसंच थांबायचंय, सेम तसंच थांबायचंय. आणि तो असा गोल व्हिडिओ व्हिडिओ करायचा आहे, मी करतो.
महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जोरदार टाळ्या, टाळ्यांचा प्रतिसाद पाहिजे. क्या बात आहे, टाळ्यांचा प्रतिसाद पाहिजे.
जय देवी जय देवी.
बोला दुर्गा माते की, बोला दुर्गा माते की.
जय जय.
क्या बात आहे. जय सद्गुरू. नक्कीच खरंच प्रसन्न वाटलं. आणि दुर्गा माता यांना पाच जणी थांबायचंय, बक्षीस घेऊन जायचंय. एवढा मोठी जीभ बाहेर काढली होती यांनी, हा माझी जीभ दुखायला लागली हो, काय सांगू तुम्हाला. बक्षीस द्या, बघूया काय देत आहेत, जरा साईडला बघूया काय काय आहे ते मला बघायला पाहिजे. इकडे जीभ बाहेर काढली होती म्हणून आपण हे त्यांना मस्तपैकी झाराचं आमच्या निशिका सरांकडून बाऊल देतोय. क्या बात आहे. म्हणजे जीभ बाहेर काढली होती म्हणून आपण गुलाबजाम खाण्यासाठी त्यांना आपण छानपैकी या मातेसाठी जोरदार टाळतो, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. निशी सरांकडून आपण हे बक्षीस दिलं जातंय. त्यानंतर सर्वप्रथम जी अशी महिला एक हात दाखवत होती, कुठे गेली ती? माझं लक्ष होतं ह्यांच्याकडे. हे बघा, हे चालेल ना तुम्हाला निशी सर? ह्या अशा होत्या, अशा बघा, अशा अशा हलत होतं. माझं नजर सगळ्यांकडे असते. निशी सर, हे तुमच्याकडून बक्षीस मिळालं, ह्या ताईंसाठी द्यायचंय. त्यानंतर आपण दुसरं बक्षीस देतोय, हे आहे ना? ओके, हे आपण कोणाला येतं माहिती आहे का? आईंसाठी येतं. का माहिती आहे? एवढ्या वर्ष सुखद प्रवास केला. आई तुमचं वय काय आता खरं सांगा?
पंचावन्न.
पंचावन्न. आईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. मिस्टर आलेत का तुमचे? कुठे आहेत? क्या बात आहे. काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात, जोरदार टाळ्या होऊन जातात. आपण हे बक्षीस देतोय, हे बक्षीस आपण निशी सर तुमच्याच हातात देतोय. हे देखील पटकन द्यायचं आईंसाठी. ह्याचं महत्व काय माहिती आहे ना? राग आला की लिंबू टाकायचं आणि जोरात दाबायचं. घे एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात, जोरदार टाळ्या होऊन जातात. क्या बात आहे. त्यानंतर किती आले सर? अजून दोन आहेत ना? अजून दोन आहेत नक्कीच. हा, अजून दोन जणींना मी काय देणार आहे माहिती आहे का? एकीला मी हा छानपैकी असा गिफ्ट देणार आहे, मोठं मोठं गिफ्ट देणार आहे नक्कीच. ह्या छान हसतायत हो. ह्यांना निशी सर, हा निशी सर, यांना मस्तपैकी त्याच्यामध्ये काय काय छान छान गिफ्ट ठेवतील. इकडून दाखवायचं आहे आपलं गिफ्ट काय आहे ते पण कळू दे लोकांना.
बहुतेक पोपट आहे आतमध्ये.
पोपट आहे नक्कीच की घार आहे हे बघायचं आहे नक्कीच. आणि अजून एक बक्षीस आहे आमच्या गुरु सरांनी आणि त्यांच्या सर्व टीम मंडळींनी ठेवलेलं बक्षीस. ओके, हे देखील तुम्हाला आपण देतोय.
किसनी
ओके, ह्या सरांकडून आपण या, तुम्ही या, तुम्ही तू ये भाई, ये ये.
टेंबू खेळायचा.
क्या बात आहे. याच्यासाठी पण एकदा जोरदार टाळून देत. सहभागी आपण सर्वांना करतोय. क्या बात आहे, जोरदार टाळून देत, जोरदार टाळून देत. क्या बात आहे. तुम्ही सहभागी होणार आहात या कार्यक्रमात, नाही तुम्ही म्हणाल बक्षीस देऊन आम्हाला बाहेर काढतात की काय, असं काय नाही. पैठणीचा आजचा आपला गेम आहे आणि आजचा कलर कोणता होता?
तो केशरी.
कुठला? ह्यांच्याकडून मला केशरी ऐकायचं. ह्या मग ऑरेंज, ऑरेंज म्हणतोय. एकदा बघूया कोण कोण म्हणतंय. आजचा कलर कोणता होता? मोठ्यान केशरी कलर होता. नक्की तुम्हाला बक्षीस नाही भेटून आपला केशरी केशरी करतात आणि बक्षीस मिळालं केशरी. कुठला कलर होता ताई?
केशरी.
केशरी कलर. त्या महिलांसाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. आताच आपण लगेच आपल्या पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. क्या बात आहे. एकदा या सर्व मंडळींसाठी आणि तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे.
हा, तुमच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या आमच्यासाठी. बघितलं, स्वतःसाठी केवढं मोठ्याने वाढवल्या. ओके, आता एक काम करायचं आहे बघा, आपण तुमच्यातले आपण निवडून निवडून इकडे होम मिनिस्टर खेळण्यासाठी लोक आणलेले आहोत, वहिनी आणले आहोत. फक्त तुम्ही आता थोडंसं आम्हाला हेल्प करायचे, मदत करायची की यांना ना हा जो पॅसेज आहे ना हा त्यांना खेळायला लागणार आहे. सो आपण एकतर थोडंसं मागे सरकूया किंवा इकडे स्टेजवरती खूप जागा रिकामी आहे,
मला वाटतं स्टेजवरती सगळेजण बसलात तर चालेल ना सर? नक्कीच ना? हो, स्टेजवरती बसलात तरी चालेल. आपण इकडे क्राऊड फिरून घेऊ. सावकाश, कुणी गडबड करायची नाही, कुणी धावायचं नाहीये.
इकडे मागे थांबला तरी चालेल. येस, तुम्ही ताया थांबल्यात ना तसं मागे थांबला तरी थोडंसं चालेल, पण आपल्याला जागा लागणार ही.
भरपूर जागा लागणार आहे. राऊंड आपण करून घेतोय नक्कीच.
थोडा वेळ बंद करू काय? थोडा वेळ बंद करू काय?
ही एक गोड मुलगी आहे बघा, छान.